अय मित्रांनो, आज वाड्यावर काय सकट नाही बघा कालवणाला. काय करावं, ही पितळी घेऊन नुसती बसली. मग इथं होतं मिरचीचा फड, गेली बघूला घेऊन, या आणले मिरच्या तोडून. आता कटाकटा ह्याची देठ काढते बघा. आणि काय करते आणि काय नाही की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. मी तर करून धावणारच आहे आणि सांगणार तर आहेच, पण तुम्ही बी सांगा तुम्हाला ओळखू येत असले. बघा असं चालू आहे बघा, ह्याची डेट काढून घेणे. काय आज सकाळ पाऱ्यातच लय ऊन पडलंय, एवढी थंडी पडली, आपाट थंडी पडली. आणि अजून मोबाईलावर सांगतोयच अजून भरपूर थंडी पडणार आहे. म्हणजे काय माणसं ठेवतोय का नाही थंडी काय माहिती आता. असू द्या, थंडी पाहिजे, उन्हाळा पाहिजे, पावसाळा पाहिजे, माणसाला सगळं तिन्हीच्या तिन्ही ऋतू हवंच आहे. हे मिरच्याला बघा फवारा मारला या, ते धुवून काढायचे ते. आता हे आधी देठ काढून घेते अशी. आता पोरं ही पूनम सगळी तिकडं आहेत, त्यामुळं जरा करमत नाही. असं आता करमत नाही म्हणून चालतंय का मित्रांनो सांगा? करमून तर घ्यावंच लागणार आहे.
आणि ह्या थंडीमुळं काय झालंय, सगळं होट तोंड सगळं उरून गेले बघा.
काय तर काहीतरी करायचं.
काय लय अवघड झालंय का.
काय तर म्हणजे काय लय टेन्शन.
आणि इथं निवारा नसल्यामुळं इतकं गाराटतोय राव. वरनं कागद कांबरून घेतला होता तर कागद नुसतं पाणी पडत इतकं वला गार झाला.
ते रग नाव का वलीचीच झाली आहे पाक भिजवली आणि त्यामुळे तशी ठेवली आहे मी. लागला बघा जाळ.
अगं जा एकदम लय लागला ग.
लागणार की जाळ लावला आहे.
आणि ही करड बघा सारखीच इथं दारात यायला लागली आता.
करड
आता लयच उडी हाणती ती.
तर मोठी झाली करड जरा, मग दारातच येणार.
करड लय भारी खेळती ती राव.
करड मिळवली बघा, असे मसर बांधून आलो दोघं जाऊन. लय लांब झालंय तिकडं बांधायचं, त्यामुळं दोघंच गेलो बघा तरा तरा. ह्यांची आंघोळ झाली, ह्यासनी जायचं अजून दूध घालायला.
अगं ही देशी मिरच्या नव्हत्या म्हणायचं. देशी मिरच्या नाही त्या ही.
काय माहित कसल्या का असं कसल्या
संकरित मिरची आहे त्या. संकरित हायब्रीड.
हायब्रीड.
देशी मिरच्या बारीक असते त्या, पण इतक्या झणझणीत असते त्या राव. पण देशी आता बुडत चालले हो.
असं दे आता हो, काय कस तरी खायचं आलेल्या दिवसाला पाडायचा की हो, लय होऊन बसायचं.
तुला
जाताय घरी दूध द्यायला ना मग?
आता जावंच लागतंय आता काय कराय.
लय लांब आहे बघा मित्रांनो, पण तरी बी घरी घरी दूध द्यावंच लागतं लेकरांनी. त्यामुळं मग खरडा करू काय मग, देऊ काय त्यासनी? आ सांगितलं बघा मी नाव, खरडा करणार आहे बघा मित्रांनो तुम्हाला सांगते.
मिरचू करणार आहे का खरडा करणार आहे?
खरडा करणार आहे, मिरचू नाही करत. मिरचूला अजून मिरची आणून परत अजून करते खरडा. काय मिरच्याला काय, आता बघाय कशी करते.
आणि खरडा तुला जमतो का करायला तर? मला वाटत नाही तुला जमल ही.
आता का बारकी आहे काय का आज लग्न झालंय माझं?
नाही तू शिमडी पोरगी ना.
नाही नाही, म्हणतर म्हणलं आज लग्न झालंय काय माझं.
मिरच्या दोन घेतली अशा फवारायच्या व दुसरं काय या बिया कशाचा फवारायला बघा कशा झाल्या, हिरव्या गार दिसायला लागल्या. डबल पाणी. आपली घडगी कुठं गेली हाय. रात्री आलती बघा पोरं पूनम भाऊजी. ते रात्री जरा बरं वाटलं लगेच गेली. पुन्हा आलती तिनं बी 6 किलोची काय चटणी ही केली या. लई यापै घरी न दारी इथं बी जनावराचं यापै तिकडे बी यापै. कुठं सुख नाही बघा मित्र, काय करायचं. आणि बाई माणसाला तर मेन म्हणजे सुख कवाच नसते. काय ना काय काय ना काय खुटरुटू खुटरुटू करायचंच आहे. मला लसूण बघू दे कुठं ठेवलाय मी लसूण इथं.
कशा मिरच्या बघा स्वच्छ धुवून काढली त्या पाण्यानं, टवकारले त्या. आता ही लसूण आहे बघा, एवढ्या अशा पिशवीत लसूण आहे. हे बघा, हे आपलं साहित्य आहे बघा वाड्यावरचं. ही पेटी आहे, इथं पाणी पिण्यासाठी आहे. ह्यात कपडे भरून ठेवली ती. बघा या ठिक्यात भांडी भरून ठेवली ती राव. काय करायचं, सगळी धुळी येऊन इथं बसती आहे.
मग ह्यात भांडी
इथं बारकं टोपलं आहे बघा, ही डबा इथं, ही चटणी आहे, इथं पाट ठेवला आहे आपला गुरुवार पूजायला. ही दळण आणलंय बघा. आणि बघा ही रगा वल्या गार झाली त्या ही थंडीमुळं.
थंडीत सुटली तर
काय करायचं, हे आपलं जीवन आहे असंच, रानावनातलं जीवन असंच आहे बघा. काय करायचं, भटकंती जीवन,
भटकंती जीवन.
पण जनावरांसाठी करावं लागतं तेवढं.
कढई बघा तापली. ही मिरची जरा पाणी सुकूस तर भाजूनच घ्यावं लागतं.
बिगर तेलाचे ते.
जरा वाळून द्यायचे हे. हाडाकडे ह्यात म्हणजे ते कशा अशा सुक्क घालायच्या. पुसून घ्यायच्या होत्या पण पुसाय आता काय कापड नाही म्हणून बघा मी पुसलं नाही.
इथं मला कापड कुठं नाही जात.
ना कापड आणू. बिस्किटचा पुडा खाया घेतला बघा, परासने आणलेलं त्यातलं राहिलं या. सकाळ भूक लागल्यानं झालंय, नरड ही जरा तोडायला लागले, त्यामुळे म्हणलं काहीतरी चव यायसारखं खावावं. तुम्ही खाताय का?
नाही बाबा.
भाकरी ही रातच्या देत बाबा. का बेसन करू, काय करू नेमकं बा?
हं?
का खरडा खाताय? कोबी हाय रात.
नाही नाही.
मग?
आल्यावर जेवण कराय.
आल्यावर करा की, पण का कालवण करू का काय? खरडा खाताय?
कालवण करावं लागेल.
कोबीच आहे की.
गरम करावं लागेल.
करते, उकळते कालवण, गरम तर करणार आहे. बिना गरम करता मित्रांनो खाता येईल माणूस.
जळण पण संपत आली ना हो.
तरी अहो मित्रांनो, रात्री का नाही मी तिकडं गेलती जरा, तर ह्यांनी तिथं जाऊन हिवराचं जळण काढून बसले रे. नवरा असावा तर असा. अहो एखाद्या वेळेस वाटतंय की बायकोला बी नवऱ्यानं थोडस जळण जुळण आणलं पाहिजे.
अगं तू तिकडं दत्त जयंतीला मंदिरात गेली, तिकडे चालली होती का खीर आणायला, बोलवलं होतं म्हणून. मग आता दिवस तर मावळ आहे आणि चुली पुढे तर जळण नाही, मग आता खायाच काय उद्या सकाळपारी असल्या थंडीत, म्हणून होतं ते खिवर त्याचं काढलं आपलं.
म्हणजे तुम्हाला बी काळजी आहे बरं का माझी.
लगा लगा तेल वाटलं तरी कसं वाटा, कसं ताड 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 वाजायला लागले.
तड तड आवाज येणारच की. मिरची आहे ती.
कसा आवाज येतो बघा. आहा.
जरा पाणी वाटल्यामुळं पाण्यात दुखणं कसं.
आता हे झाकून ठेवलं बघा.
लसणाच्या पाकळ्या.
लसूण पण संपत आलाय आता.
अहो लसूण तर गार झार पडला यावर, लय गार पडला हो, थंड थंड पडला.
अगं लय आवाज मारायला लागला.
आवाज मारणारच तो. तुम्हाला काय वाटतं मटणच आवाज मारत, मिरची आवाज मारत नाही त्या. अशा मिरच्या भाजून घ्यावं लागतं. अजून भाजली नाही बघा मित्र. नाही माणसाला मिरची भाजली काय पूजा पाहिजे, मिरची भाजलेली नाही आपण. आता ह्यांनी थांबत्यात आहे का जात्यात आहे का माहिती. माझा खरडा होतो.
आता खरडा का ही मिरच्या भाजली
मिरच्या भाजायच्या, त्या पितळीत काढायच्या, मग लसूण सोलायचा, लसूण त्यात टाकायचा, मग मीठ टाकायचं आणि ह्या पेल्यानं खरडायचं.
ताटात घे.
आपल्याकडे मिक्सर नाही, उकळी थोबा नाही, परातीत घ्यायचं. काय म्हणले एवढ्या मिक्सर देते कुठून, मिक्सरातच खायला काय गोड लागत. मी म्हणते अजून एवढ्याशाच मिरच्या तोडून आणून लसूण सोलून कच्च्या मिरच्याचा खरडा करून ठेवावं, म्हणजे आपल्याला हे होतं. तर मित्रांनो, कुणा कुणाला वाड्यावरची बाजरीची भाकर, खरडा, मिरचू कुणाला कुणाला आवडतो यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि या खायला खरडा करून देते खमखमीत तुम्हाला.